सगळ्यात पहिलं म्हणजे सगळ्यांना Happy new year, कारण दोन हजार सव्वीसमधला हा पहिला दिवस आहे. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस. जी काही आपण सगळ्यांनी बघितलेली स्वप्न आहेत, जी काय पूर्ण व्हायची असतील तर ती सगळी पूर्ण ती सगळी जी काही चांगली स्वप्न आहेत ती सगळी पूर्ण होऊ देत, हीच आज ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कालच दोन हजार पंचवीस या वर्षाला आपण निरोप दिला आणि आज दोन हजार सव्वीस चालू झालेलं आहे. तर या वर्षात बऱ्याच जणांनी अनेक संकल्प केले असेल. आधीपासून संकल्प करतात की मी ही गोष्ट करेन बाबा, म्हणजे कोणी हेल्थसाठी ठरवलेलं असतं की बा बाबा आपण मी आपल्या हेल्थसाठी कोणी योगा ठरवले असतील किंवा बाबा फिरायला जायचं असेल, वॉक घ्यायचं असेल, पण काही जणांना जमत नसेल तर या वर्षापासून करण्याचा संकल्प करतात किंवा मेडिटेशन करतात किंवा एखाद्याचं घराचा संकल्प असतो की बाबा या वर्षात मी घर करेन किंवा या वर्षात ही वस्तू करेन किंवा या वर्षात इथंपर्यंत जाईन किंवा विद्यार्थ्यांचं एक ठरलेलं असतं किंवा या वर्षात ही अचिव्हमेंट करेन. असं म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं स्वप्न असतं त्या त्या वयानुसार, आवडीनिवडीनुसार किंवा परिस्थितीनुसार प्रत्येकजण स्वप्न बघत असतो आणि ते स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे आपण लागलेलो असतो. तर माझं आज काय चालू आहे ते सांगते. आज म्हणजे हा व्हिडिओ आधीच आहे. आज नवीन वर्षाची सुरुवात असल्यामुळे सुरुवातीला मी एवढं नवीन वर्षाबद्दल बोलले. तर देवघर दिवाळीनंतर जास्त म्हणजे डीप क्लिनिंग केलंच नव्हतं, कारण दसऱ्याच्या दरम्यान सगळं देवघराची ते आता ती दोन कप्पे वगैरे काढले ना तिथले वगैरे, किंवा देवघराचे तिथलं कसं दिवाळीच्या वेळेला काढलं, त्यानंतर मार्गशीर्षच्या आधी फक्त मी पुसून घेतलेलं होतं, पण त्यानंतर काय जास्त हेच झालं ना. आता म्हणतात डीप क्लिनिंग चांगलंच करूया, त्यामुळे बरंचसं साहित्य म्हणजे ज्या काही बॉक्स असतात किंवा डबे वगैरे असतात, आपण या गोष्टी ठेवत असतो ना, बरेच घासायला काढलेले आहेत. आता रांगोळीचे डबे वगैरे पुसूनच ठेवलेले, कारण सगळं म्हणजे सगळं हे दसऱ्याच्या वेळेला काढून झालेलं आहे. देवघर कसं बुधवारचं वगैरे स्वच्छ करतेच, म्हणजे गुरुवारच्या आधी आदल्या दिवशी किंवा मंगळवारचं, जर बुधवारी काही काम असेल मंगळवारी वगैरे स्वच्छ करून घेते. पण बाकीचं हे कपाटात वगैरे ठेवलेलं साहित्य, कारण बरंच साहित्य लागत असतं आपल्याला, रांगोळी, वाती, तेल, तूप, जे काय उदबत्ती, अगदी पुस्तकं वगैरे, म्हणजे बरंचसं साहित्य लागत असतं. तर ते जिथे ठेवते ना ते बऱ्याच दिवसात काढणं वगैरे स्वच्छ करणं झालंच नव्हतं, म्हणून म्हटलं तेही स्वच्छ करूया आणि मग देवाऱ्यातलं पण स्वच्छ करून घेऊया. आता पूजा अजून केलेली नाही, बाकी सगळं आवरून घेतलेलं घरातलं, पण देवपूजा केली नव्हती कारण मला हे स्वच्छ करून घ्यायचं होतं. फक्त आधी एवढंच केलं की देवघरातली जी भांडी असतात ना, म्हणजे घंटी, पळीपंचपात्र किंवा दिवे वगैरे आपण लावतो, देव फक्त स्वच्छ केलेले नाहीत, बाकी सगळं की नाही जी काय भांडी आहेत ती स्वच्छ आधी करून घेतली, मग घ्यायला सुरुवात केली. ते त्यावर सगळ्यावर साहित्य काढलं आधी, कपाटात जे काही साहित्य होतं ते आधी सगळं काढून घेतलं. धूळ वगैरे असं असतं ना तर ते स्वच्छ करून घेतलं. धूळ स्वच्छ करून घेतली आणि ना लगेच पाणी हे करून ते जे काही कप्पे होते ते स्वच्छ करून घेतले, म्हणजे साहित्य ठेवता येईल. मग असे जो लाल डबा हे होता ना, तर त्यात हळद वगैरे कुंकू बुक्का जे काही देवाला लावतो ना त्याला थोडंफार थोडंफार कमी जास्त झाले होते, म्हटलं लागलंच भरूया, त्यामुळे तेही भरून घेतलं. कसं होतं आपल्याला वाटतं की हे मी काढेन पुसून ठेवेन, पण तसं नसतं, एक एक काहीतरी साहित्य निघत जातं. आता कापराचा डबा निघाला किंवा बाकीचं साहित्य जे काही वाती बिती ठेवते ते बॉक्स वगैरे ते सगळं असं काढत गेले. जे काही रिकामं झालेलं होतं ते पण, कारण काही वेळेला काय होतं गंध वगैरे आपण लावतो किंवा चंदन वगैरे लावतो, त्या बाटल्या रिकाम्या झालेल्या असतात, ते वगैरे सगळं काढून घेतलं. पहिलं काय होतं रिकाम्या असतात आणि जरासं राहिलेलं असतं आणि आपण काढणं होत नाही, मग एक दोन चार दिवसांनी रिकामं झालं की पुन्हा ते तिथंच राहून जातं. किंवा उदबत्ती वगैरे अर्धवट राहतात काही वेळेला, उदबत्तीना पूर्ण जळत नाहीत, त्या मग काही वेळेला अशाच ठेवलेल्या असतात. कारण आमच्यात कसं पूजा प्रणव करतो, मग मुलं काय नेहमी आपण ज्या जागी हे करतो त्या जागी ठेवतील असं काय नाही, गडबडीच्या वेळेला ठेवून जातो तसाच. कसं होतं तेला तुपाचे जे आपलं बरणे जे काय आपण ठेवतो तेल तूप ते कसं दर महिन्याला निघतच असतं, कारण ते आपण संपल्यावर कसं लगेच घासून त्यात भरत असतो. मग अशी जो लाल डबा मी म्हटलं ना की हळदी कुंकू बुक्का वगैरे ठेवते, तर त्यात प्रत्येक वेळेला प्रणव काढले असं नाही, आपण काढले कसं सगळं त्यात भरून ठेवतो किंवा कसं पुसून वगैरे ठेवतो. रांगोळीचे डबे म्हणजे वरच्यावर पुसून जरी ठेवले काही गोष्टी तरी ते स्वच्छ असतात, कारण मी अलीकडेच काढलं असं म्हटलं. आणि ज्या काय हात लागतो ना तेला तुपाचा तर त्या गोष्टी मग घासायला वगैरे काढल्या, कारण देवघरातलं असतं ते कसं आठवड्यातून पंधरा दिवसातून निघतं, पण हे बाजूला जे काही साहित्य असतं ते नेहमीच निघतं असं नाही आठवड्याला. पण यात काही गोष्टी अशा असतात की की त्या आज करेन उद्या करेन अशा राहून जातात, आणि एकदा काढलं ना सुरुवात केली की आपण बायकांना सुट्टी देत नाही, मग ते चालूच. एक कोपरा घेतला तर अगदी त्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत आपण अगदी स्वच्छ करत जातो. यातलं ना थोडंफार साहित्य धुवायला वगैरे घासायला जे काय होतं ते घेतलेलं आहे मी. आणि हा देवाऱ्यात बॉक्स आहे, तर त्यामध्ये बारीक सारीक काहीतरी लागतं, म्हणजे एखादी सुपारी म्हणा असं जे काही लागेल ना, उदबत्ती लावण्यासाठीचं जे भांडं आहे किंवा धूप जे लावतो ना ते काही वेळा काय होतं बारीक सारीक गोष्टींना पटकन मिळत नाहीत, म्हणून त्या मग मी बॉक्समध्ये सुपारी म्हणा किंवा धूप लावायचं जे धूप लावतो ना तर ते वगैरे, तर ते बारीक सारीक गोष्टी मिळत नाही म्हणून मी त्यामध्ये ठेवते, म्हणजे ते बाजूला करून ठेवलेलं आहे. आता पूजा पण करते. ही बघा ही अशी भांडी ना स्वच्छ करून घेतलेली आधीच, पण नंतर कंटाळा आला असतं हे सगळं. मग ही सगळी भांडी अशी स्वच्छ करून घेतलेली, उदबत्तीचं भांडं वगैरे सगळं आहे बघा त्यात, दिवे वगैरे. आता देवपूजा पण करायची आहे ना, तर देवपूजा आता करून घेणार आहे. तर त्याच्या आधी देवघर पण जरा असं हलवून नाही करते. दिवाळीच्या दरम्यान, दसऱ्यानंतर दिवाळीच्या दरम्यान आपल्याकडे लक्ष्मीपूजन वगैरे असतं, तर तेव्हाही स्वच्छ करून घेतलेलं होतं. आणि त्याच्या दरम्यान मी दाखवलेलं की हर्षदाने देवघराला पॉलिश वगैरे केलेलं, मी फराळ करत होते तेव्हा तिने पॉलिश वगैरे केलेलं, हे पण मी शेअर केलेलं आहे. पण कसं महिन्यातून एखाद्या वेळेला ते देवघर जरा हलवून ना खालचं वगैरे कचरा वगैरे स्वच्छ केला, त्याच्याखाली धूळ कचरा वगैरे जरा असं असतं. तर म्हटलं आपण हे सगळे कप्पे पण स्वच्छ केलेत, तर आज देवघर पण देवघराच्या खाली पण हे करा. बहुतेक वेळेला अमावास्येच्या आधी म्हणजे आपण जेव्हा हे स्वच्छ करत असतो ना त्या दरम्यान मी स्वच्छ करून घेते देवघराच्या खालचं वगैरे, म्हणजे देवघर हलवायचं आणि खालची जी काही धूळ असेल ती स्वच्छ करून घ्यायची असं करते.
किंवा जळमटं वगैरे असतात कोपऱ्यात वगैरे, तर ते काढून घेत असते. एका तामणात म्हणजे तामण जे आहे ना त्यामध्ये देव ते सगळे काढून सगळं घेते. देवघरात जे काही ते सगळं काढून घेते आणि तिथली सगळी स्वच्छता आता करून घेते. दोन हजार पंचवीसचं शेवटचा जो दिवस होता तीस डिसेंबर, तर त्या दिवशी तो दिवस ना विठुरायाच्या एकादशीने ते वर्षा दोन हजार पंचवीसची शेवट झालेला आहे. आणि दोन हजार सव्वीसची जी सुरुवात आहे ना ती गुरुवारने म्हणजेच स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने सुरुवात होते. आणि ही देवघराला माळ जी लावलेली ना फुलांची माळ, ती अलीकडेच ना त्या गेल्या आठवड्यात स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. दरवाजाला जे लावते आणि देवघराला जे लावते ना ते स्वच्छ करून घेतलेल्या होत्या. मध्ये मध्ये अशी माझी स्वच्छता चालू असते. एक दिवस किचनमधलं, एखाद दिवस मधल्या खोलीतलं, एखाद दिवस हॉलमधलं, आता आज देवघरातलं, म्हणजे मध्ये मध्ये अशी स्वच्छता माझी चालू असते प्रत्येक ठिकाणची. आणि आत्तापर्यंत म्हणजे इतर काही स्वच्छता करताना बऱ्याच वेळेला मी शेअर केले, किचनमधली असू दे, हॉलमधली असू दे, इतर कुठल्या गोष्टींची असू दे, तर ती स्वच्छता करताना दाखवलेली, अगदी मिक्सरपासून सगळ्या गोष्टी दाखवल्या स्वच्छ करताना. पण देवघरातली किंवा देवघराच्या देवघराबाबतीत जे काही आपण वस्तू ठेवतो त्याची स्वच्छता कधी मी दाखवली नव्हती, म्हणजे कधी शेअर केली नव्हती तुमच्याशी. तर म्हटलं करूयाच. तर देवघर पण हलवून असं सगळं खालचं टेबल वगैरे ते धूळ सगळी धूळ ओल्या कपड्याने स्वच्छ करून घेतली. आणि पूजा करताना वगैरे शेअर केली नाही, कारण पूजा करताना बऱ्याच वेळेला मी शेअर केलेलं आहे, त्यामुळे पूजा करताना वगैरे काही शेअर केलेलं नाही आहे. सगळं कपाटातलं साहित्य लावलं, पूजा वगैरे केली आणि मगच शेअर केलं तुमच्याशी. तर त्या कपाटात थोडं साहित्य तर दिसत नाही आहे, थोडं साहित्य जे काय घासायला धुवायला घेतले ना ते नंतर, कारण ते वाळणार पण नाही अजून, घासायचं धुवायचं आहे, त्यानंतर वाळल्यावर ते ठेवेन जागच्या जागी. तर सगळी स्वच्छ झालं ना अशी पूजा करून घेतली मी. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.